हे जे आहे की नाही, हे आत फिरत असते ते घड्याळाच्या ह्याच्यासारखं. 24 तासच तुमचं ते रोज आलेख पेपर त्याचा बदलायचा. हे सकाळी घेतलं जातं. सकाळी म्हणजे सूर्य उगवायच्या आधी म्हटलं तरी चालेल हे मिनिममचं. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर अशोक कुमार पिसाळ, सहयोगी संशोधन संचालक, विभागीय कृषी संशोधन केंद्र, शेंडा पार्क, कोल्हापूर. या आमच्या संशोधन केंद्रामध्ये ग्रामीण कृषी, मौसम विज्ञान किंवा आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी त्या त्या भागातील हवामान वेधशाळा किंवा हवामानाच्या नोंदी ह्या ठेवल्या जातात. आणि आपल्या या विभागासाठी म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो भाग आहे याच्यासाठी इथं या नोंदी ठेवल्या जातात. आमच्या इथल्या हवामान वेधशाळेमध्ये यावर्षी म्हणजे सन 2024मध्ये जानेवारीपासून आत्तापर्यंत 160.3 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे 12 पर्जन्य दिवसामध्ये. म्हणजे यामध्ये जर आपण पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्याचा किंवा कुठल्याही जिल्ह्याचा विचार केला तर त्या जिल्ह्यामध्ये असणारे तालुके आणि त्यामध्ये असणारे मंडल, ते मंडलनिहाय पावसाच्या नोंदीसुद्धा आपल्याकडं ह्या घेतल्या जातात आणि त्यानुसार शेतकऱ्यांना मार्गदर्शन किंवा सल्ला हा दिला जातो. आता पुढील 5 दिवसासाठी जर आपण म्हटलं म्हणजे आज 18 जून आहे तर 19 ते 23 हे जे 5 दिवस आहेत यामध्ये जर आपण बघितलं तर या नोंदीवरून पुढचा जो अंदाज व्यक्त केलेला आहे यामध्ये 19 आणि 20 या 2 दिवसामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा इथं अंदाज व्यक्त केलेला आहे. म्हणजे ज्या वेळेला 15 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो त्यावेळेला तो हलक्या स्वरूपाचा आणि काही भागात म्हणजे तुरळक ठिकाणी होणारा असा पावसाचा अंदाज दिलेला आहे.
त्याबरोबरच जर आपण बघितलं पुढं 21, 22, 23 हे जे 3 दिवस आहेत या 3 दिवसामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा असा पाऊस म्हणजे ज्यामध्ये 15 मिलीमीटरपेक्षा जास्त आणि साधारणपणे एक 30-35 मिलीमीटरपर्यंत पडणारा जो पाऊस आहे तो मध्यम स्वरूपाचा असा आपण यामध्ये नोंदी केलेल्या जातात. तर अशा प्रकारचा या पावसाचा अंदाज हा आपल्या या मागील वेधशाळेच्या ज्या नोंदी आहेत त्यावरून व्यक्त करण्यात येत आहे. आणि सध्या खरीप हंगाम जो आपला सुरू आहे या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या पुढील 2 दिवसात 19 आणि 20 या ठिकाणी आपल्या ज्या काही पेरण्या आहेत ह्या पेरण्या कराव्यात. फक्त त्याआधी यापूर्वी झालेला जो पाऊस आहे तो कमीत कमी 70 मिलीमीटर तरी झालेला असावा आणि शक्यतो पाऊस पडण्यापूर्वी बहुतेक सर्व शेतकऱ्यांनी पूर्व मशागत वगैरे सगळं केलेले आहे. तर यामध्ये नांगरट कोळवट हे झाल्यानंतर पावसाचं पाणी जे ते पडणारा पाऊस याचं नियोजन म्हणजे जागेवरच तो पाऊस हा मुरला पाहिजे अशा प्रकारचं नियोजन इथं करणं गरजेचं आहे की जेणेकरून पाऊस पडल्यानंतर ते पावसाचं पाणी वाहून जाऊ नये किंवा त्याबरोबरच जमिनीची धूपसुद्धा होऊ नये ही सुद्धा काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. पडणाऱ्या पावसाचं जागेवरच नियोजन हा किंवा वापर हा झाला पाहिजे हे एक शेतकऱ्यांनी त्यामध्ये पाहणं गरजेचं आहे.